सदर घटना काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी कसलाही संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेलेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविण्याचा आमचा हेतू नाही. धन्यवाद. एका लहानशा गावात रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. तो प्रामाणिक आणि कष्टाळू होता, पण नशिबाने त्याला नेहमीच दुःख दिलं होतं. दुसरीकडे त्याच गावात विद्यवान नावाचा एक श्रीमंत जमीनदार होता, जो लबाडीने आणि स्वार्थाने भरलेला होता. तो गरीब लोकांना फसवायचा आणि त्यांच्या कष्टाच्या पैशावर ऐशो आराम करायचा. रामूच्या घरी बायको आणि दोन लहान मुलं होती. त्यांचं उत्पन्न फारच कमी होतं, पण तो नेहमी इमानदारीने काम करायचा. एक दिवस त्याच्या शेतावर मोठं वादळ आलं आणि त्यांचं संपूर्ण पीक नष्ट झालं. घर कसं चालवायचं या विचाराने तो आणखीन दुःखी झाला. रामू मदतीसाठी विद्यवानकडे गेला आणि त्यांच्याकडून काही पैसे उसने घेतले, पण विद्यवानने मोठ्या व्याजाने पैसे दिले आणि लवकर परतफेडीचा तगादा लावला. काही महिन्यातच विद्यवानने रामूला पैसे परत करण्यासाठी धमकावले. रामूच्या शेतावर त्यांनी कब्जा करण्याचा प्रयत्न केला. गरीब रामू विनंती करू लागला, पण विद्यवानला दया आली नाही. त्याने लोकांसमोर रामूचा अपमान केला आणि त्यांचं घरही हिसकावून घेतलं. काही वर्षांनी विद्यवान खूप श्रीमंत झाला, पण त्याचा मुलगा दारूच्या व्यसनात पडला. त्याने जुगारात सर्व संपत्ती उधळली आणि विद्यवान काही दिवसात कंगाल झाला. गावातीलच काही लबाड लोकांनी त्यांचं घर आणि शेती हिसकावून घेतले. दुसरीकडे रामूने कष्ट सुरूच ठेवले. एका सज्जन व्यापाऱ्याने त्याला मदत केली आणि त्याच्या कष्टाने तो पुन्हा उभा राहिला. काही वर्षातच तो यशस्वी झाला, खूप श्रीमंत झाला. काही दिवसातच विद्यवानचं भीक मागण्यापर्यंत हाल झाला, कारण जो त्याचा मुलगा होता त्याने सगळं काही त्याचं संपवून टाकलं होतं. तिथून त्याने रामूला पाहिलं. आता रामू श्रीमंत होता. विद्यवान त्याच्यासमोर मदतीसाठी हात जोडून उभा राहिला. रामूने त्याला मदतीचा हात दिला, पण विद्यवानच्या डोळ्यात अश्रू आले. तो फक्त एवढंच म्हणाला, माझ्या कर्माने मला हे दिवस दाखवले. मी जे दुसऱ्यासोबत केलं तेच माझ्यासोबत झालं. या कहाणीतून आपल्याला हे समजून येतं, कर्म कधीच कोणाला सोडत नाहीत. चांगले कर्म केल्यास चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केल्यास त्याचा योग्य न्याय मिळतो. तर ही कहाणी आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये.